जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपल्या सोलापूर जिल्ह्यातून खूप मोठी बातमी आली आहे मित्रांनो. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार आणि कोणाला करायचा आहे मित्रांनो, ह्याविषयी खूप मोठा निर्णय झाला आहे, तर त्याविषयी आपण पाहूया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर 2024ची आमदारकीची निवडणूक झाल्यानंतर सांगोला तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांचा पराजय झाला. तर त्यानंतर शहाजीबापू पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा असा निर्णय घेतला होता सरकारने, अशा खूप बातम्या येत होत्या मित्रांनो. तर ह्यात काय आपण सत्य आहे का नाही हे पाहणार आहे मित्रांनो. त्यावेळेस मित्रांनो हे बातम्या येत होत्या, पण आता त्यात बदल झाला आहे. तर आता तीन नावे काढले, तर आपण ती तीन नावे पाहूया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही कुठल्या तालुक्यातून आपला हा व्हिडिओ पाहत आहे मला कमेंटमध्ये सांगा.
तर तो पहिला निर्णय एकनाथजी शिंदे साहेब यांचा होता, तेव्हा त्यांचं सरकार होतं, पण आता त्यात चेंज झाला आहे, आता सरकार बदललं आहे. तर आता
देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय आहे मित्रांनो आणि त्यांनी चेंज केला आहे. तर आपण ती काय बातमी आहे पाहूया. तर चला ती तीन नावे पाहू. तर सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी पहिले नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते आणि दुसरं नाव म्हणजे सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेबदेशमुख आणि तिसरं नाव म्हणजे समाधान आवताडे, मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्याचे आमदार. तर तुम्हाला कोण वाटते मित्रांनो ह्या तिघापैकी आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होईल? मला कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया सांगा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.